करंबळी येथे नियोजित सैनिक भवनासमोर ध्वजारोहण उत्साहात. आजी माजी सैनिक, वीरपत्नी व मान्यवरांचा सत्कार. सरपंच अनुप पाटील यांचा पुढारी सन्मान पुरस्कारानिमित्त गौरव. सैनिकांचे गाव म्हणून ओळखले जाणारे गडहिंग्लज तालुक्यातील करंबळी येथे नियोजित सैनिक भवनासमोर पहिल्यांदाच आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन करंबळीच्या वतीने स्वातंत्र्य दिन सोहळा पार पडला. सेवानिवृत्त ऑनररी कॅप्टन ज्योतिबा घोडसे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्राथमिक विद्या मंदिर व सरस्वती हायस्कूल करंबळी येथील विद्यार्थ्यांसह लोकनियुक्त सरपंच अनुप पाटील उपस्थित होते. याप्रसंगी सरपंच पाटील यांना दैनिक पुढारी सरपंच सन्मान पुरस्कार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मिळाल्याबद्दल असोसिएशनतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर 1971च्या युद्धात सहभागी झालेले कॅप्टन रंगराव भोईटे, नायब सुभेदार सखाराम मोटे आणि हवालदार वसंत परीट यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजचे अध्यक्ष कुमार पाटील व पदाधिकाऱ्यांचाही सत्कार झाला. कार्यक्रमात आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन करंबळीचे दिवंगत अध्यक्ष ऑनररी कॅप्टन सुभाष इंगळे, सेना मेडल यांच्या स्मृतींना उजाळा देण्यात आला. तसेच वीरपत्नी सुरेखा पांडुरंग इळके आणि माजी सरपंच मालुताई सुभाष इंगळे यांचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामुळे करंबळी गावाने पुन्हा एकदा सैनिकांच्या शौर्य, त्याग आणि योगदानाला अभिवादन करत अभिमान व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.